आणि इकडे म्हणजे आम्ही थोडंसं वाईट वाटतं मला पण. कोण तोडणार? बेस्ट तोडणार <laughs> म्हाडावाले. बिचारे सारूला काही कळत नाही, बोलते कसं दाखवा. हां, ह्या घरामध्ये आज आम्ही शिफ्ट झालो, म्हणजे गणपती बाप्पाचाच पहिला दिवस आहे, गणेश चतुर्थी आहे. नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भरपूर दिवस व्लॉग येत नव्हता, त्यासाठी क्षमस्व, कारण की गेले आठवडाभर जो मुसळधार पाऊस पडत होता मुंबई महाराष्ट्र देशामध्ये, त्यामुळे सगळीकडे तुम्ही पाऊस पाहिलेच असणार की सगळीकडे पाणीच पाणी होतं, सगळ्यांचं जगजीवन विस्कळीत झालं होतं. तसंच आम्ही ज्या चाळीमध्ये राहतो वर्षानुवर्ष, त्या चाळीस पण गुडघाभर पाणी भरलेलं होतं आणि आमच्या घरातलं सगळं सामान म्हणजे सगळं खराब झालं होतं. तुम्ही ते पाहू शकता व्हिडिओमध्ये किती पाणी भरलं आहे ते. तर त्यामुळे आम्हाला कसं व्हिडिओ बनवता आला नाही होता. आणि मी गेल्या वर्षी व्हिडिओ टाकला होता की पुढच्या वर्षी आमचं शिफ्टिंग होणार आहे नवीन जागी, म्हणजे आमची म्हाडाची चाळ आहे, तर नवीन जागी आमचं स्थलांतर होणार आहे. आणि गेल्या वर्षी व्हिडिओ बनवला होता आणि यावर्षी म्हणजे ज्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदरच आम्हाला शिफ्टिंग मिळालेलं आहे. तर आम्ही नवीन घरी जाणार आहोत आणि नवीन घरात आम्ही इकडनं आज शिफ्टिंग करणार आहोत. एक 10 दिवस आम्हाला दिलेले म्हाडानी, तर त्याच्यामुळे आम्ही हा सगळं सामान भरत आहोत. आणि हा जो जुना घर आहे तिकडं आम्ही शिफ्ट होऊन नवीन घरात जाणार आहोत. आणि नवीन घराला कलर काम केलेलं आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला दाखवणार आहोत आमचं नवीन घर कसं आहे. आणि म्हणजे बोलायला वाईट वाटतं, म्हणजे आमचे भरपूर वर्षाचं जुनं घर आमचं, म्हणजे आमची सारवी इथेच जन्मली, शौर्य पण आमचा 2 वर्षाचा होता तेव्हा इकडे आला होता. सारवी म्हणजे इथे जन्मलेली आणि इकडे ती मोठी झाली आहे, तर तिचं सगळं बालपण इकडे गेलेलं आहे. आजूबाजूचे सगळे शेजारी पण आहेत, ते पण इकडे आता हळूहळू शिफ्ट होत आहेत, सगळं आपापलं सामान दुसरीकडे शिफ्ट करत आहेत. तर थोडंसं वाईट वाटते, म्हणजे आम्ही भरपूर या चाळीला मिस करू. चाळीमध्ये राहणारे जे लोकं असतात त्यांना माहितीच असतं की चाळीचं वातावरण आणि चाळीचं राहणीमान कसं असतं, शेजार धर्म कसा असतो. तर आता तुम्ही पाहू शकता आमच्या घरामध्ये आम्ही लोकं सगळ्यांनी सगळं सामान बांधलेलं आहे, आजूबाजूला पण सगळे कपडे आहेत सुकायला घातलेले आहेत. आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता हे आमचं घर आहे बघा, असं घर होतं आमचं. तर आता थोडं थोडं सामान आम्ही लोकांनी काढलेलं आहे आणि आता इकडे आम्ही लोकं शिफ्ट होणार आहोत. है ना सारवी, आपण कुठे जाणार आहे? बिल्डिंगमध्ये जाणार आहोत. शौर्य, काय तुला मिस करायला होते तुला? आणि ही बघा, ही कोण आहे तुम्हाला माहीत आहे ना, सासू आहे. ही वर्षानुवर्ष माझ्याबरोबरच राहते आणि सगळ्या गोष्टीमध्ये मला हातभार लावत असते. आणि ही तुम्हाला माहीतच आहे काजल, हिला एक्साइटमेंट आहे नवीन घराची, पण जुनं घर इकडनं शिफ्ट होतं तर तिला पण थोडंसं वाईट वाटतंय. भरपूर वर्ष काढली इकडे पाण्यामध्ये. म्हणजे आमचा संसार कसा होता तुम्ही बघत होता व्हिडिओच्या मार्फत. आमचं घर छोटंसं होतं पण आमचं स्वतःचं होतं आणि आता आमचं नवीन पण घर आहे तेव्हा आमचं स्वतःचं आहे. तर ह्या घराला मी मिस करू खूप. आणि इकडे म्हणजे आम्ही थोडंसं वाईट वाटतं मला पण, पण काय करावं, आता सोडावं लागणारच आहे. नवीन घर आहे तर तिकडे आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला, नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जसं तुम्ही आम्हाला इकडे प्रेम दिलं होतं, ह्या घरामध्ये राहून मी जे व्हिडिओ बनवत होतो त्या सर्वला जसं तुम्ही व्हिडिओला प्रतिसाद दिला तसं नवीन घरामध्ये आम्ही जाणार आहोत, तर तिकडे सुद्धा तुम्ही तसंच प्रतिसाद द्या. येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला नवीन घरामध्येच पाहायला मिळणार आहेत. तर चला आपण आमचं जे नवीन घर आहे तिकडे तुम्हाला दाखवतो. तिकडे आमचं घर कसं आहे, छोटं आहे पण खूप छान घर आहे.
T54मध्ये.
हो, T54मध्ये आहे. तर तुम्हाला दाखवतो. ह्या घरापासून जवळपास 400-5 शिडी पण आहे, सारी बोलते शिडी पण आहे.
गेली आहे तिथे.
तर 400-500 मीटर अंतरावरच आहे. तर चला आपण तिथे जाऊया आणि तिकडचं आपण घर बघूया.
अजून चाई बाबा आहे. अजून चाई बाबा.
सर्वी, आता आपण कुठे जाणार आहे?
भिन्नी चिली पण आहे अजून चाई बाबा दोन.
तुला तिकडे आवडणार खेळायला?
हा.
आणि आपले जुनं घर
ते तोडलाल.
कोण तोडणार?
बेचीवाले.
बेस्ट तोडणार <laughs> म्हाडावाले. सर तुला कसं वाटतंय आपल्या जुन्या घर सोडून चाललोय? चांगलं वाटतंय का वाईट वाटतंय? वाईट पण वाटतं. आणि नवीन घरात गेल्यावर तिथे पण मजा येणार ना?
अजून पप्पाच्या बाई पण आहे अजून चावी. फर्स्ट फ्लोअर वरती साईबाबाचं मंदिर आहे.
फर्स्ट फ्लोअरती साईबाबाचं मंदिर आहे. बघा, हे आमचं जुनं घर आहे. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवतो. हे असं आमचं घर होतं, छोटं असं आमचं घर होतं. भरपूर आम्ही ते काढली. तुम्ही पाहू शकता एवढं पाणी भरलं होतं तिकडं. कलर जो गेलेला आहे ना तितकं एवढं पाणी भरलं होतं. सगळं आमचं खराब झालेलं आहे. चला, आणि इथे आमचं बघा तुम्ही पाहू शकता आमचं सिल्वर प्ले बटन आम्ही ते लावलेलं आहे. ते आता आम्ही आमचं नवीन जे घर आहे तिकडे जाणार आहे आणि तिकडे लावणार आहोत. ही आमची TV आहे. 2 दिवसांनी आम्ही लोक ट्रान्सफर करू. तर चला, भरपूर सामान आम्ही तिथे टेम्पोने शिफ्ट केलेलं आहे आणि आता करत आहोत.
नवीन कप्पे. नवीन कप्पे. नवीन कप्पे आहे.
आणि थोडंसं काय सामान आहे ते थोडं आम्ही उचलून घेऊन जाणार आहोत.
अंजली पण आहे.
अजून एक आठवडा 10 दिवस आमच्या हातात आहे. बाकीचं जे थोडं थोडं सामान आम्ही करून जाऊन शिफ्ट करू तिकडे आमच्या जागी. तर चला तुम्हाला नवीन घर दाखवतो. बघा, ही बिल्डिंग आम्हाला मिळालेली आहे आणि हा प्रतिष्ठान रोड आहे आणि समोर आहे BSTचं डेपो आहे, त्याला लागूनच ही इमारत आहे आणि इकडे एंट्रन्स आहे. चल, कशाला
तू बोलते मला काय माहित नाही पडत,
काय नाही माहीत पडत
म्हणून मी रडते, मला काय कळत नाही.
तुला? कळत नाही बाबू? काय नाही कळत तुला?
काय पण नाही चालेल, पण काय पण नाही चालत.
काय नाही कळत तुला?
मला पण काय पण नाही.
बिचारे सारूला काही कळत नाही. बोलते की मला काहीच कळत नाही, आपण तिकडनं शिफ्ट होतोय तर आम्हाला काहीच कळत नाही बोलते. रडायला येते तुला? पक्का खरोखर रडते का खोटं?
करा तर.
खरोखर रडते. सारी खोटं बोलणार नाही. पहिल्या माळ्यावर बघा तुम्ही पाहू शकता, इथे आमच्या पहिल्या माळ्यावर साईबाबाचं खूप छान असं मंदिर आहे बघा. आणि किती स्पेस आहे बघा, लहान लहान मुलं इथे बसलेले आहेत. आणि सेकंड फ्लोअर आहे, सेकंड फ्लोअरवर जायचं आणि आमचं घर साईबाबा.
पप्पा मला तिथे बघायचे आहे साईबाबा.
नंतर इकडे लालबागचा राजा आहे आणि हे आमचा दुसरा माळा. हा या इकडे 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 इकडे.
मी करते. बाबू थांब, एक मिनिट थांब बाळा.
सारवी, काय झालं? तिकडे बघ बाबू, मामाकडे बघ.
चला.
सगळं सामान आतमध्ये टाकल्यामुळे पसारा आहे. थोड्या वेळाने सगळं आम्ही लोक सामान लावून घेऊ. आता शौर्य आणि तिची आजी म्हणजे माझी सासू आम्ही लोक आलो आहोत. आणि सारवी आणि काजल तर घरात ऑलरेडी आहे. कसं दाखवा. हां, आमच्या शौर्यचं सिल्वर प्ले बटन आहे ना शौर्य. आता सेकंड फ्लोअरला आलो आम्ही लोक, पाहू शकता. वा, बाहेरची लाईट नाही लावली, बल्ब लावायचा आहे. घंटी वाजव, बेल बेल बेल. दरवाजा उघडायचा आहे. हां, सारूला चप्पल काढायला होत नाही आहे. हा, ये आतमध्ये. आली घरी आपल्या. बघा, हे असं आमचं छोटंसं घर आहे. तर ह्या घरामध्ये आज आम्ही शिफ्ट झालो, म्हणजे गणपती बाप्पाचाच पहिला दिवस आहे, गणेश चतुर्थी आहे आणि आजचा खूप छान दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही आजचा दिवस निवडला. आणि हे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पहिला आम्ही छोटंसं घर आहे, जसं दाखवण्यासारखं काय नाही, फक्त एक कॅमेरा फिरवत होतो त्याच्यामध्ये घर ते दिसेल. छोटंसं आहे पण आमचं स्वतःचं घर आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, हे असं आमचं फ्लोअर आहे, असे स्पेस आहे.
इथे बघ. इथे इथे
हे आमचं घर आहे 215 नंबर रूमचं. आणि तुम्ही पाहू शकता सगळं पसार असाच आहे. वर इथे माळा आहे, इथे आमचा घरचा तिकडचा कपाट आहे तो लावलेला आहे. इथे आमची फ्रीज आहे. पाणी भरल्यामुळे एवढं पाणी भरलं होतं गुडघ्याच्या वर, त्याच्यामुळे फ्रीज खराब झालेला आहे. आणि आमचं वॉशिंग मशीन खराब झालेला होता, तो बनवून घेतला आहे. इथे असं किचन आहे, हा पोट माळा चढवून घेतलेला आहे. याच्यावर आता आम्ही लोक पाण्याची टाकी ठेवणार आहे. आणि हे आमचं बाथरूम आहे, छानपैकी सारवीसाठी शॉवर लावायचा आहे. आणि ह्या साईडला तुम्ही पाहू शकता, खोल बघा, हे टॉयलेट आमचं. आणि आमच्यासमोर अशी खिडकी आहे आणि ओपन आहे. आता आम्हाला ग्रिल लावायची आहे, स्लायडिंग आहे ते. आणि समोर तुम्ही पाहू शकता व्ह्यू, इकडनं असं असं छान असा व्ह्यू मिळेल. म्हणजे येणार आमचे सगळे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला खिडकी दिसेल. इथे बसून आम्ही मस्त काही ना काही खात राहू, टाईमपास करत राहू, चाय पिऊ, मस्त या साईडचा व्ह्यू आम्ही घेऊ. छान बघा, तुम्ही पाहू शकता. समोर इथे मंडप आहे, गणपती बनतात आणि इकडं गणपती प्रस्थान होत असतात. इकडं आगमन सुरू आहे, कारखाना आहे. त्यानंतर इथे नवरात्र मोठी देवी बसते, ते मुंबईची गुरुमाऊली असं काय नाव आहे, तिथे बसते. ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. सारू कुठे गेली?
इथे.
सारवी कसं वाटतंय? हां, चांगलं वाटतंय बाबू, मस्त वाटतंय.
चांगला मस्त वाटते बघ.
काय केलं तू जुन्या घरात तर राहणार तू बाबू?
नवीन घरात राहणार. मग तुला आता बरं वाटतं का वाईट वाटतंय?
बाय.
वाईट वाटतं. कशाला वाईट वाटते?
तोडलं ना दर म्हणून वाईट.
आपलं घर तोडलं. कुठलं घर?
ते जुना.
जुनं घर तोडलं आपलं. कोणी तोडलं?
बेची.
BST वाल्यांनी. नाही बाबू, अजून थोडे दिवस बाकी आहे. आपण त्यांना चावी देणार ना, मग ते तोडणार. सारूला अगोदर सांगितलं होतं ना की आमचं जुनं घर तोडणार आहे, तर ती मनामध्ये घेऊन बसले की जुनं घर तोडणार आमचं म्हणून. तर तिला थोडंसं वाईट वाटलेलं आहे आणि थोडं एक्साइटमेंट पण आहे तिला की नवीन घर आलेलं आहे आणि या बाजूला लहान लहान मुलं भरपूर आहे तिच्या वयाची, त्याच्यामुळे ती एक्सायटेड आहे. आणि शौर्यसुद्धा एक्सायटेड आहे, कारण शौर्यला पण त्याच्या वयाची 5-6 मुलं इकडे मिळालेली आहेत आणि त्यांनी दोस्ती पण केलेली आहे. तर तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्यांनासुद्धा आम्ही घेऊ. त्यांनी पण रिक्वेस्ट केली की दादा आम्हाला पण व्हिडिओमध्ये तुम्ही घ्या. सारवीने तिचा कपाट खोललेला तर बघा छानपैकी. बायको काय वाटते नवीन घरामध्ये, कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं. आणि जुनं घर मिस करणार ना? किती वर्ष काढली तिकडे आपण?
7 वर्ष तरी झाले ना.
कुठे? शौर्य 9 वर्षाचं झालं का मग? हां, 7 वर्ष तिने काढली तिकडे.
7 वर्ष झाले.
सारवी तिकडेच झाली होती आमची, त्याच्यामुळे तिचे सगळे तिकडे म्हणजे बोलतात ना, तिचं पूर्ण 7-8 वर्ष तिचे तिकडेच निघून गेली पूर्ण. तिचं प्रेग्नेन्सीनंतर तिचं डिलेवरी सगळं, मग ती तिकडे आमच्या घरी आली, म्हणजे 7 वर्ष तिचे पूर्ण निघून गेली. हे आमचं किचन तुम्ही पाहू शकता. इथे पण थोडंसं आम्ही लोकांनी माझ्या देवाची पूजा अर्चना इथे केली होती सकाळी. आणि सारूचे इथे बघा हे घेतले होते हाताचे ठसे आणि तिच्या पायाचे ठसे पण आहेत, जेव्हा तिने गृहप्रवेश केला होता. ते तुम्हाला आता आमचा जो छोटासा शॉर्ट व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. काय आलं तुम्हाला आमचा शॉर्ट व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सारूने गृहप्रवेश केलेला आहे आणि माझ्या बायकोनीसुद्धा, दोघांचा मी गृहप्रवेश केला होता. तर चला मंडळी, खूप छान वाटलं आजचा लॉग काढण्यामध्ये. म्हणजे हा पूर्ण जो लॉग आहे मला माझ्या पूर्ण फॅमिलीला, शौर्यला, सारवीला, सर्वांना आठवणार आयुष्यभर की आमचं असं असं नवीन घरामध्ये प्रवेश झाला होता. तर त्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या आपण कॅप्चर करतो. अगोदर तर फोटोच्या माध्यमातून करायचो, आपल्याकडे सगळे कॅमेरे असायचे, पण आता कसं आपल्याकडे मोबाईल आल्यामुळे आपण सगळीकडे ते स्टोरेज करू शकतो. तर मंडळी खूप छान वाटलं आजचा व्हिडिओ बनवून. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आमचं नवीन घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. थोडासा पसारा आहे तो आता मी हळूहळू आजच्या दिवस सगळीकडे लावू. तर हा ना बाबू, तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल व्हिडिओ. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं घर कसं आवडलं कमेंट करून नक्की कळवा. तर चला मंडळी, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय. सारे बाय कर.
बाय कर बाबू.
बाय.